आमदार सन्माननीय सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्या निमित्तानं आज आपल्या या परिसरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे युवा नेते मनोजदादा येवले आणि त्यांच्या सुविज्ञ पत्नी सुनीताताई येवले यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्या निमित्ताने व्यासपीठावरती उपस्थित असणारे दीपक भाऊ उलावळे, साहेबराव कारके, संदीपजी शेळके, छबुराव कडू महाराज, भरतजी भरतजी लिमन, सर्वच व्यासपीठावर उपस्थित असणारे मान्यवर, या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या आमच्या सर्व महिला भगिनी, मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं सुनील अण्णांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आज आमचे मनोज भाऊ असतील, सुनीताताई येवले, सुनीताताई असतील, यांनी अतिशय बहारदार कार्यक्रमाचा आणि महिलांच्या आमच्या उत्साह वाढवणारा असा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं तर बोलण्यासारखं खूप आहे. मनोजला आणि सुनीताताईंना या चांगल्या कार्यक्रमाबद्दल मी मनापासून शुभेच्छा देतो आणि अधिक न बोलता आमदार साहेबांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं अशी त्यांना विनंती करतो.
आज आपल्या सर्वांचा सहकारी पैलवान मनोजदादा येवले युवा मंच आणि सुनीताताई मनोजराव येवले यांच्या संकल्पनेतून सौभाग्यवती दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. व्यासपीठावरील सर्व वडीलधारी, या भागातील सर्व राजकीय पक्षातले मान्यवर, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्व माझ्या माय भगिनी, सहकारी बांधव आणि पत्रकार मित्रांनो, मगाशी काही काळ पाऊस पडून गेला आणि तो पाऊस होताना देखील कुठल्याही माझ्या महिला भगिनी या ठिकाणून न उठता कार्यक्रमाचा आनंद घेत होत्या. आमचे सहकारी संदीप भाऊ पाटील यांनी या कार्यक्रमामध्ये महिला भगिनी देखील एक चांगल्या पद्धतीचं व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम केलेलं आहे. आणि संदीप भाऊ, मी आल्यापासून पाहतोय तुम्ही महिला भगिनींना वेगवेगळ्या पद्धतीच्या खेळामध्ये व्यस्त करताय किंवा सहभागी करून घेताय, परंतु सगळ्यात आवडता खेळ तुमचा पाहिला तर तो गणपतीमधला डान्स जो तुम्ही माझ्या महिला भगिनीकडून करून घेतला. मी माझ्या आयुष्यात कधी असला एवढा मोठा डान्स किंवा असा डान्स केला नव्हता, परंतु महिला भगिनींना एक व्यासपीठ या माध्यमातून निर्माण करून देत आहे. मगाशी दादा अजिंक्य दादांनी, गणेश भाऊंनी सांगितलं की आमच्या सगळ्यांचा जीवाभावाचा असलेला मनोज दादा आहे आणि प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये उभा राहणारा सहकारी आहे. वेळ पडेल त्या प्रसंगाला सामोरे जाणारा आमचा सहकारी मनोज दादा आहे आणि या मनोज दादाला आपल्या सगळ्याच माझ्या आया बहिणींचे आशीर्वाद आहेत. मला सगळ्या माझ्या आया बहिणींना विचारायचंय, सुनीता ताईच्या मागे तुम्ही सगळेजण उभे राहणार का? येणाऱ्या पंचायत समितीमध्ये माझ्या सुनीता ताईच्या मागे तुम्ही खंबीरपणाची साथ देणार का? गणेश भाऊ, तुमच्या सगळ्यांच्याच परवानगीनं पंचायत समितीची पहिली उमेदवारी सुनीता ताई मनोजराव येवले यांची या ठिकाणी आज मी जाहीर करतो. माझ्या ताईला, तुमच्या भगिनीला सर्वांच्याच आशीर्वादाची गरज आहे. मी या भागानं मला जी साथ दिली, मला जे आशीर्वाद दिले, हेच आशीर्वाद सुनीता ताईच्या मागे आपण ताकदीनं द्या. तुमच्या कामामध्ये, तुमच्या अडीअडचणीमध्ये हा सुनील शेळके कुठेही कमी पडणार नाही, हाच विश्वास तुम्हाला कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आपल्या सर्वांची पुन्हा एकदा या ठिकाणी मोठ्या संख्येने आल्याबद्दल अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि संदीप दादा, तुला सांगतो, हा पाऊस जरी आला, हा पाऊस फक्त आमच्या सारख्यांसाठी भिजू नये किंवा आम्ही या ठिकाणून लवकर गेलो पाहिजे ना असं पावसाचं मत असेल, पण माझ्या आया बहिणींना किती पाऊस आला, किती जरी काही वाटलं तर त्यांचा समाधान होत नाही. जोपर्यंत त्यांना या ठिकाणून आनंद मिळत नाही तोपर्यंत हा कार्यक्रम तुम्ही सुरू ठेवायचा.
यानंतर मनोज भाऊंना विनंती की आपण दोन मिनिटं व्यक्त करावे.
मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी सौभाग्यवती मावळ दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं. त्या आयोजनासाठी आपण सर्व या परिसरातील माता भगिनी पाऊस पडत असताना सुद्धा एवढ्या संख्येने या ठिकाणी आलात. आपलं प्रथमतः सर्वांचं मनपूर्वक असं स्वागत करतो. उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल आपल्या सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो. एकच विनंती करतो की अण्णांनी या ठिकाणी एक काय आपल्याला शब्द दिलाय, त्या शब्दाला कुठेही कमी न पडता आपण तशाच पद्धतीने खंबीरपणे आपण आमच्या सोबत राहो अशी सर्वांना विनंती करतो व अण्णांना वाढदिवसाच्या मनपूर्वक अशा लाख लाख शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
हे संदीप भाऊ, संदीप भाऊ कुठे रे पाटील? अरे भाऊ गाणं म्हणणार कुठे गेला?
हॅलो
ए संदीप भाऊ
हॅलो हॅलो.
गाणं म्हणा तुम्ही.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you Anna, happy birthday to you, happy birthday to dear Anna, happy birthday to you. हार्दिक हार्दिक मनापासून अण्णांना आमच्या सगळ्यांकडनं खूप खूप लाख लाख शुभेच्छा. एकदा जरा जोरदार आपण टाळ्यांनी त्यांना शुभेच्छा देऊयात. हात वर करून जरा जोरदार टाळ्या.
या ठिकाणी मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सन्माननीय सुनील अण्णा शेळके यांचा सन्मान होत आहे. अण्णांना विनंती आहे की एक दोन मिनिटं आपण थांबून आपला सन्मान स्वीकारायचा आहे. या ठिकाणी मनोज भाऊ येवलेंना विनंती आहे आणि सुनीताताई येवलेंना विनंती आहे की आपण अण्णांचा सन्मान अण्णांचा सन्मान करायचा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय गणेश भाऊ खांडगे यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे. तसेच श्रीमंत दगडूशेठ गणपती ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय सुनील भाऊ वाजे सुनील भाऊ रासने यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे. साहेबराव अण्णांना विनंती आहे की आपण सुनील भाऊ रासनेंचा सत्कार करायचा आहे. या ठिकाणी सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सत्कार द्यायचे.
सगळ्या सहकार्यांना विनंती आहे, स्टेज पहिला एक मिनिटात खाली करा आणि कॅमेरेवाल्यांना पण सूचना आहे, अजिबात पाठ करून तिकडे महिलांच्या मागे उभं राहू नका.